मुंबई महापालिका निवडणुकीसाठी वॉर्डची पुनर्रचना करा अशी मागणी मुंबई महापालिकेतील विरोधी पक्षनेते Ravi Raja यांनी केलेली आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आता आपल्यासोबत आहेत. मनश्री, काय ही मागणी आणि त्यांनी नेमकं होणार काय आहे?
मुंबई महापालिकेच्या वॉर्ड पुनर्रचना या 2017मध्ये आधी करण्यात आल्या होत्या. मात्र ही जी पुनर्रचना 2017मध्ये केली गेली ती भाजपनं भाजपच्या फायद्याची ठरेल अशा पद्धतीने करून घेतली असा आरोप आता विरोधी पक्षनेता Ravi Raja यांनी केला आहे. ते स्वतः आपल्या सोबत आहेत. रवीजी, आपली जी मागणी आहे वॉर्ड पुनर्रचनेसंदर्भातली ती नेमकी काय आहे आणि ही मागणी तुम्ही का करताय?
नाही, मागणी असा आहे की 2017मध्ये जेव्हा वॉर्डचे पुनर्रचना केलेलं आहे, त्यांनी असा पुनर्रचना केलेला आहे की फक्त भाजपचे नगरसेवक निवडून यायला पाहिजे असा त्यांनी पुनर्रचना केलेला आहे. भाजपचे सरकार होते तर त्यांनी असा पूर्ण मुंबईमध्ये 50 आणि 50चे वर सीट असा पुनर्रचना झालेला आहे की भाजपचे नगरसेवक निवडून यायला पाहिजे असं त्यांनी पुनर्रचना केलेलं आहे. आणि यासाठी मी मागणी करत आहे की 2012मध्ये भाजपचे 31 नगरसेवक होते आणि 2017मध्ये 84 नगरसेवक झालेले आहे आणि 50वर जास्त नगरसेवक निवडून आलेले आहे. कुठे ना कुठे तेव्हा मुख्यमंत्री भाजपचे होते, UD minister भाजपचे होते आणि इलेक्शन कमिशन आपल्याला माहीत आहे की हे पुनर्रचना स्टेट इलेक्शन कमिशन करत आहे. हे सगळं जे झालेलं आहे 2017मध्ये ते भाजपचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यायला पाहिजे असं.
मात्र आता जरी तुम्ही ही मागणी करत असला तरी सुद्धा वॉर्ड पुनर्रचना ही एका ठराविक काळानंतरच करता येते नियमानुसार. आता ती करायची असेल तर काय करावं लागेल आणि तुम्ही त्या संदर्भात कुणाला पत्र देणार आहात?
नाही, 2011चे सेन्ससच्या आधारावर 2017मध्ये केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता माझ्या मागणी आहे, मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबला पत्र उद्या लिहिणार आहे आणि आमचे महाराष्ट्राचे रेव्हेन्यू मिनिस्टर आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबला पत्र लिहिणार आहे आणि सांगणार आहे की 2022मध्ये जे आता निवडणूक येणार आहे महानगरपालिकाच्या, त्याला पुनर्रचना, वॉर्ड पुनर्रचना करायला पाहिजे. यासाठी करायला पाहिजे की एक माझ्याकडे एक उदाहरण आहे, माझ्या बाजूचा वॉर्ड जे आहे 177, ते वॉर्ड असं आहे की GTB नगरपासून ते हिंदू कॉलनीमध्ये जातात. तो त्यांनी जाणून बुजून असं केलं आहे की तिकडे भाजपचे नगरसेवक निवडून यायला पाहिजे आणि ते आता भाजपचे नगरसेवक तिकडे आहे. असा मुंबईमध्ये 50 वॉर्ड असा आहे की त्यांनी असं केलेलं आहे, जास्तीत जास्त वेस्टर्न सबबमध्ये केलेलं आहे. तर यासाठी आता याला निर्णय मुख्यमंत्री साहेब आणि urban development minister, revenue minister कॅबिनेटमध्ये घेऊन ते करू शकत आहे असा ॲक्टमध्ये आहे.
त्यासोबतच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सध्या चर्चेत येतोय. एकीकडे Congress पक्षश्रेष्ठींकडे बैठका सुरू आहेत, महाविकास आघाडीच्या संदर्भात बातचीत सुरू आहे, पत्र लिहिली जात आहेत सोनिया गांधींकडून मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना. अशा परिस्थितीमध्ये मुंबई महापालिकेत महाविकास आघाडी व्हावी की न व्हावी या बाबतीत सुद्धा मतमतांतर दिसून येत आहेत. नगरसेवकांचं म्हणणं काय, महापालिकेतले Congress नेते म्हणून तुमचं म्हणणं काय आहे, मुंबई महापालिकेत महाविकास आघाडी व्हावी का?
नाही, आज मी एक सक्षम विरोधी पक्ष नेता म्हणून तिकडे बसलेला आहे. मुंबईकडचे अनेक प्रश्न तिकडे हाऊसमध्ये स्टँडिंग कमिटी, वेगवेगळे कमिटीमध्ये आमचे नगरसेवक घेत आहे. नगरसेवकाच्या एक जे ते म्हणणं असं आहे की आपण एकटा यायला पाहिजे, स्वबलावर लढायला पाहिजे. राष्ट्र पार्टी आहे, Congress जे आहे नॅशनल पार्टी आहे. आता यामध्ये जे निर्णय आता महाविकास आघाडी महानगरपालिकामध्ये नाही आहे, राज्य सरकारमध्ये आहे. पण याचे नंतर जे निवडणूकमध्ये जे निर्णय घ्यायचे आहे ते दिल्लीचे पक्षश्रेष्ठी आणि मुंबई Congress चे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे जे पक्षश्रेष्ठी आहे ते निर्णय घेणार आहे. जेव्हा ते निर्णय घेणार आहे त्याची अंमलबजावणी आम्ही सगळे लोक करणार आहे.
नगरसेवकांसोबत काही बैठका झाल्या होत्या, मुंबई Congress च्या सगळ्या अंतर्गत बैठका झाल्या होत्या, त्यामध्ये नगरसेवकांनी हेच मत मांडलंय की स्वबळावरती निवडणुका लढाव्यात मुंबई महापालिकेच्या. आणि त्याचं नेमकं कारण काय, मुंबईमध्ये नुकसान होईल Congress चं?
नाही, AICCचे आदरणीय जनरल सेक्रेटरी साहेब आले होते, पाटील साहेब, जेव्हा सगळे नगरसेवकला भेटले आणि त्याने पर्सनली एक एक नगरसेवकला भेटून विचारलेलं आहे आणि मेजॉरिटी जे नगरसेवक आहे त्याचं असं म्हणणं आहे की आपण स्वबलावर लढायला पाहिजे. त्याचे कारण असं आहे की आम्ही आज मुंबईमध्ये मुंबईचा जन्म, Congress चा जन्म मुंबईमध्ये झालेला आहे आणि आज Congress चे सगळे वॉर्ड आणि ब्लॉक लेवलमध्ये आमचे कार्यकर्ता आहे आणि त्यासाठी कुठे ना कुठे आम्हाला सन्मान मिळाला पाहिजे आणि त्या सन्मानमध्ये मला काही असं दिसत नाही आहे की आम्हाला किती सीट मिळणार आहे. तर यासाठी असं आहे की सगळे कार्यकर्ता आणि सगळे आमचे जे वॉर्ड लेवल स्तरावर कार्यकर्ता आहे सगळ्याचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वबलावर लढायला पाहिजे, असं आमची मागणी आहे.
मात्र राज्यात सत्तेत सामील असलेले जे Congress चे नेते आहेत, मंत्री आहेत, अस्लम शेख यांनी ABP माझाला जी मुलाखत दिली त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की मुंबईच्या भविष्यासाठी, मुंबईचं जर भलं होणार असेल तर आम्ही महाविकास आघाडी करू. मतमतांतर आहेत राज्यातल्या मंत्र्यांमध्ये आणि महापालिकेतल्या नेत्यांमध्ये.
नाही, असं आमच्या अस्लम शेख जे मंत्री आहे, अनुभवी आहे आणि ते नगरसेवक होते, त्याने जे विचार मांडलेला आहे ते मांडू शकत आहे. माझा विचार मांडायला मी मांडू शकत आहे. तर माझा विचार जे आहे मी आपल्याला आता मांडलेला आहे की आम्ही आमचे यामध्ये वेगळं मत होऊ शकत आहे, बट आता निर्णय कोण घेणार आहे? याचे निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहे. पक्षश्रेष्ठी दिल्ली हायकमांड घेणार आहे आणि मुंबई Congress चे अध्यक्ष ते घेणार आहे. तो जे जे निर्णय घेणार आहे आणि त्याचे नंतर जे आहे आम्ही त्या निर्णयावर आम्ही अंमलबजावणी करणार आहे.
नक्की, त्याच्यामुळे मुंबई Congress मध्ये आता सध्या दोन महत्त्वाची गोष्टी आपल्याला समोर येतात. एक म्हणजे मुंबईतल्या वॉर्डची पुनर्रचना केली जावी, ही एक महत्त्वाची आणि मोठी मागणी करण्यात येते मुंबई Congress च्या नेत्यांकडनं, आणि दुसरी म्हणजे मुंबई महापालिकेत महाविकास आघाडी होऊ नये अशी इच्छा मुंबई महापालिकेतले नेते आणि नगरसेवकांनी सुद्धा व्यक्त केली आहे. सौरभ.
बरोबर, त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजून काय काय घडतं ते बघणं इंटरेस्टिंग असेल. धन्यवाद मनश्री या माहितीबद्दल.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.